चैतन्याने arjunला सांगितल्याप्रमाणे arjun विचार करतो की मधुभाऊंना मेल्ट कसं करायचं. इथे arjun विचार करत असतो तेव्हा चैतन्य म्हणतो, हे तर तुलाच विचार करायला हवं, त्याशिवाय काय मधुभाऊ sayali वहिनींचा हात तुझ्या हातात देणार नाहीत आणि sayali वहिनी पण काहीच बोलणार नाही तुझ्याशी जोपर्यंत मधुभाऊ त्यांना परवानगी देत नाहीत. त्यामुळे तुला मधुभाऊंना पटवावंच लागेल आणि त्यांना हे पटवून द्यायला लागेल की तू एक चांगला माणूस आहेस. इथे arjun त्याला म्हणतो चैतन्याला की ते त्या कॉन्ट्रॅक्टमुळे आमच्यावर चिडलेत. तेव्हा चैतन्य म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट? कसलं कॉन्ट्रॅक्ट? तू तो माणूस नाहीच आहे, कारण तुझं तर प्रेम आहे ना sayali वहिनीवर. मग इथे arjun पण म्हणतो हो. इथे arjun चैतन्याला म्हणतो, मी पटवून देईन मधुभाऊंना की मी एक चांगला माणूस आहे आणि माझं खूप प्रेम आहे माझ्या sayaliवर. इथे चैतन्य म्हणतो, हेच करायचं आहे, म्हणजे ते स्वतः sayali वहिनींचा हात तुझ्या हातात देतील आणि ते तुझ्या मार्गात येणार नाहीत म्हणून. आणि तसं पण sayali वहिनींनाही बरं वाटेल जेव्हा मधुभाऊ स्वतःहून तिचा हात तुझ्या हातात देतील. इथे दोघंजणच खुश असतात आणि हा विचार करत असतात की चला कोर्टात जायचं आहे, आपल्याला उशीर होतो आहे. दुसरीकडे खालती इकडे प्रिया सगळ्यांना नाश्ता करा नाश्ता करा करून बोलत असते, पण सगळ्यांचेच चेहरे पडलेले असतात. हे बघून ती एक युक्ती करते. ती म्हणते, आता ह्याच्या पुढे जर कोणाचा उदास चेहरा दिसला, सॅड चेहरा दिसला तर त्या व्यक्तीने माझ्या अकाउंटमध्ये 5,000 रुपये ट्रान्सफर करायचे. इथे सगळेच जण चकित होतात आणि म्हणतात, काय काय बोलतीयस तू हे? तेव्हा ती म्हणते, हो, त्याशिवाय काय तुम्ही खुश राहणार नाहीत आणि सगळ्या जुन्या आठवणी विसरून जा ना, जे गेलं ते गेलं, आपण तिने दिलेल्या वस्तू पण जाळल्या आहेत ना, तर मनातूनही काढून टाका. ती घरच्यांना खूपच समजवत असते आणि घरच्यांनाही तिचं बोलणं पटत असतं, तेही खुश होतात. ती म्हणते, आता कसं? इथे सगळेजण म्हणतात, आम्ही काही 5,000 देणार नाहीत, हां पण खुश नक्की होऊ. इथे अश्विन म्हणतो, हिचा हा बिझनेस चांगला आहे, मी डॉक्टर उगाचच झालो, हेच केलं असतं तर श्रीमंत झालो असतो, हिचं डोकं फार चालतं. इथे तन्वीला खूपच गर्व होतो हे ऐकून. प्रताप पण म्हणतो, मी एक बिझनेसमॅन आहे, माझ्या हातनं काही पैसे सुटणार नाहीत, मी पैशाचा बरोबर हिशोब ठेवतो. आणि हो कल्पना, तूही 5,000 रुपये द्यायला लागणार नाहीत असं बघ, तू माझी बायको आहेस. हे असंच थट्टा मस्करी चालू असते. तेवढ्यातच arjun आणि चैतन्यही खाली उतरत असतात कोर्टात जायला. इथे ते दोघंजणं बघतात की घरचे खूपच खुश आहेत. हे बघून त्या दोघांनाही आनंद होतो. arjun आणि चैतन्य बघतात की घरचे सगळे आनंदात गप्पा मारत नाश्ता करतायत. arjun आणि चैतन्य पण टेबलाजवळ येतात आणि उभं राहतात आणि त्यांना बघतात की ते किती खुश आहेत म्हणून. हे बघून त्या दोघांनाही आनंद होतो. इकडे arjun सांगतो, आई मी कोर्टात जातोय म्हणून, आणि निघायला लागतो तेव्हा बघतो तर कल्पना काहीच बोलत नाही, ती दुसरीकडेच बघत असते, कोणाचंच लक्ष कोणी देत नाही त्यांच्याकडे. इथे arjun चैतन्याकडे बघतो, चैतन्य arjunकडे बघतो. arjun परत म्हणतो, मम्मा मी चाललो आहे कोर्टात. तरीही कोणाचं काही नाही, सगळे त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतात.
इथं arjun चैतन्याला म्हणतो, काय चाललंय कळत नाही म्हणून हातवारे करून सांगतो. इथं चैतन्य त्याला हाताने सांगतो थांब म्हणून. आणि मग चैतन्य म्हणतो, मावशी आम्ही कोर्टात जाऊन येतो. तेव्हा कल्पना म्हणते, हो ठीक आहे, नीट जा, काळजी घे. आणि इथे चैतन्य आणि arjun परत एकमेकांकडे बघतात की चैतन्याला रिस्पॉन्स दिला, त्याच्याशी बोलली पण माझ्याशी बोलली नाही म्हणून मम्मा. इथे ते दोघं कोर्टात जायला निघतात तेव्हा तन्वीच्या मनात एक कल्पना येते. ती arjun च्या पाठीपाठी येते आणि म्हणते, थांब ना arjun. arjun आणि चैतन्य थांबतात. तेव्हा ती म्हणते, मी पण येते ना तुमच्याबरोबर गाडीत. तेव्हा arjun म्हणतो, कशाला? तेव्हा ती म्हणते, मलाही नाहीतरी कोर्टात जायचं आहे ना, आश्रमाची केस आहे, त्यामुळे तर आपण एकत्रच जाऊया ना. आणि त्याचा हात पकडते. तेव्हा तो रागाने तिच्याकडे बघतो, हात झटकतो आणि आम्हाला उशीर होतो आहे म्हणून तिथून निघून जातो. तन्वीला खूप राग येतो, पण तरी आता सगळ्यांसमोर काढणार कसा. ती परत सगळ्यांबरोबर उभी राहते. इथे सगळ्यांनाच कळतं की तिला खूपच arjun नी वाईट वागवलं आहे म्हणून, पण काय बोलणार. इथे ती म्हणते, या गोष्टीचा बदला तर मी घेणारच म्हणून. आणि परत सगळेजणं सॅड होऊन खात असतात. तेव्हा ती म्हणते, सगळ्यांनी चला माझ्या अकाउंटमध्ये 5,000 ट्रान्सफर करा. सगळेजणच म्हणतात, अरे काय असं काय? तेव्हा ती म्हणते, तुम्ही सगळे सॅड झालात. तेव्हा अस्मिता आणि अश्विन म्हणतो, तू आधी 5,000 रुपये माझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर कर, कारण तू आधी सॅड होतीस. ते ती म्हणली, मी मनाला लावून नाही घेतलं म्हणून. इकडे सगळेजणच तिचं कौतुक करत असतात की कशी ती चांगली आहे म्हणून. आणि इथे तन्वी म्हणते, मी जाऊन येते आणि मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अस्मिता आणि अश्विन तुम्ही माझी गादी चालवायची, कोणाला सॅड होऊन द्यायचं नाही आणि 5,000 पावती फाडायची नाही. तर सगळेजणच हसायला लागतात. इकडे कोर्टात साक्षी, तिचा वकील महिपत आणि मधुभाऊंचा आत्ताचा नवीन वकील जोशी हे सगळे गप्पा मारत उभे असतात. इथे महिपत जोशी वकिलांना म्हणतो, सगळे पुरावे तयार आहेत ना? तेव्हा तो म्हणतो हो. कारण महिपत म्हणतो, मी तुला नोटांच्या पाऊस पाडला आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित व्हायला हवं. इथे जोशी वकील म्हणतो, हो तुम्ही काळजीच करू नका म्हणून. तो एक इन्व्हलप काढतो आणि महिपतकडे देतो आणि म्हणतो, यात सगळे पुरावे आहेत म्हणून. आणि ते हे सांगतील की साक्षी मॅडम तिकडे त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये होत्या, सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या आहेत, तुम्ही काळजी नका करू. इकडे महिपत आणि साक्षी खूपच खुश होतात. ते हाच विचार करत असतात की आता साक्षी या केसमधनं सुटेल आणि मधुभाऊ तिकडे अडकतील म्हणून. ते आनंदात असतात आणि त्यांची पुढची स्ट्रॅटेजी काय असेल म्हणून ते जोशी वकिलांबरोबर डिस्कस करत असतात. इकडे arjun आणि चैतन्य पण गाडीतून निघालेले असतात. arjun खूपच चिडलेला असतो, तो तसाच ड्रायव्हिंग करत असतो. इथे चैतन्य म्हणतो, तू चिडू नकोस. तेव्हा arjun म्हणतो, अरे तो जोशी वकील तुला माहिती आहे ना कसा आहे, तो कधी महिपतबरोबर हात मिळवेल आपल्याला कळणार सुद्धा नाही. तेव्हा इथे चैतन्य त्याला म्हणतो, माहिती आहे, पण आता आपण काही करू शकतोय का? आणि तू जोशी वकिलांबरोबर काही केलंस तर इथे मधुभाऊ चिडतील आणि ते आत्ता आपल्याला परवडणारं नाही आहे. त्यामुळे तू शांत राहा, शांत डोक्याने वाग.
इथे arjun म्हणतो, मी शांत राहण्याचा प्रयत्न करतोय, पण मला समजत नाही आता काय करायचं आहे म्हणून. आणि ते इकडे कोर्टाच्या इकडे येतात आणि ते चालतच असतात दोघंजणं गप्पा मारत. तेवढ्यातच इकडे महिपत, साक्षी, त्यांचा वकील आणि जोशी वकील हे गप्पा मारत असतात. ह्यांचं लक्ष नसतं, नाहीतर arjunला कळलं असतं की जोशी वकील हा आधीच महिपतबरोबर मिळालेला आहे. ते दोघंजणं गप्पा मारत मारत कोर्टापर्यंत पोचतात आणि इकडे महिपत त्यांना हाक मारतो, ओ सुभेदार वकील, कसे आहात? गडकरी काय म्हणताय, ठीक ना? इथे arjun आणि चैतन्य त्यांच्याकडे रागाने बघतात आणि आत निघून जातात. त्याच्यानंतर जोशी वकील लपलेले असतात गाडीच्या इकडे आणि ते बाहेर येतात. तेव्हा महिपत म्हणतो, थोडक्यात वाचला, नाही तर arjunला कळलं असतं तर तुमची बँड वाजवली असती, तुमचा श्वासच त्यांनी बंद करून टाकला असता. दुसरीकडे इकडे sayali घरी आपल्या साड्या कपाटात ठेवत असते बॅगमधनं काढून आणि ती एक एक साडी उचलत असते आणि त्याच्या आठवणीत ती रमते की कशी arjunने तिला एक साडी दिली असते, पूर्णा आजीची एक साडी असते. या सगळ्या आठवणी ती काढून काढून त्या साड्या कपाटात ठेवत असते. आणि नंतर त्या बॅगमध्ये तिला तिची डायरी दिसते. ती डायरी घेऊन ती खाली बसते आणि एक एक पान उलटत असते. तेव्हा तिला आठवतं कसं तिने arjun सरांना सांगितलं असतं की तुमची दिनचर्या ह्याच्यात लिहा, कसे ते दोघंजणं त्यात लिहित असतात. या सगळ्या आठवणी काढून ती रडत असते. दुसरीकडे कोर्टात रिक्षाने कुसुमताई आणि मधुभाऊ येतात. तिथे रिक्षावाल्याचे पैसे देताना मधुभाऊंकडनं त्यांच्या घरची चावी पडते. इथे arjun आणि चैतन्य पण मागे उभे असतात. ते दोघंजणं मधुभाऊंना आणि कुसुमताईला बघतात आणि त्यांच्याजवळ येतात. इथे मधुभाऊ रागाने arjunकडे बघतात आणि तिथून जात असतात. तेवढ्यातच त्यांचा तोल जातो आणि arjun त्यांना सावरतो आणि म्हणतो, सावकाश मधुभाऊ, काळजी घ्या. इथे arjunने त्यांचा हात पकडलेला असतो. ते मधुभाऊ झटकतात आणि रागाने पुढे निघून जातात. इकडे arjun, चैतन्य आणि कुसुमताई हे सगळं बघत असतात. arjun कुसुमताईंना विचारतो की हे मिसेस sayali कुठे आहेत? कुसुमताई म्हणते तिला येता नाही आलं. इकडे arjunला खूप वाईट वाटतं आणि तो गाडीजवळ जाऊन उभा राहतो. त्याच्या डोळ्यात पाणी असतं. चैतन्य आणि कुसुमताई तिकडे उभे असतात. तेव्हा कुसुमताई चैतन्याला तिच्या घरची चावी देते आणि म्हणते, arjunला सांग घरी जा, तिकडे sayali आहे, खूप गप्पा मारा, इकडे मधुभाऊंना वेळ लागेल म्हणून. इथे चैतन्य खुश होतो आणि arjunकडे येतो आणि म्हणतो, ही घे चावी. arjun विचारतो, ही कसली चावी आहे? तेव्हा तो म्हणतो, कुसुमताईच्या घरची. इथे चैतन्य arjunकडे येतो आणि त्याला ती, तेव्हा तो एकदम डचकतो आणि म्हणतो, जर का मी खरं सांगितलं तर arjun ही चावी परत करेल, म्हणून तो खोटं सांगतो की मला ही खालती पडलेली दिसली आणि कुसुमताई बोलताना ऐकलं फोनवर की sayali वहिनी एकटीच घरी आहे म्हणून, तू जा आणि त्यांच्याशी बोल म्हणून.
arjun विचारतो, तुला कशी मिळाली?
इकडे arjun ती चावी घेतो आणि कुसुमताईंना परत देतो आणि म्हणतो, मी मधुभाऊंच्या समोर माझ्या बायकोला भेटेन, चोरून नाही भेटणार. इकडे कुसुमताईंना आनंद होतो. चैतन्य आपल्या डोक्यावर हात मारतो की चांगला मौका होता, पण arjunने तो वाया घालवला.